सिंधुदुर्गच्या सागरी पर्यटनाचे जनक आणि महाराष्ट्राच्या जलपर्यटनाचे शिल्पकार असलेल्या डॉक्टर सारंग कुलकर्णी यांनी एम टी डी सीच्या जलपर्यटन सल्लागार पदाचा राजीनामा दिल्यानं खळबळ उडाली आहे. डॉक्टर कुलकर्णी यांचा मोठा अभ्यास असलेले सिंधुदुर्गातील बहुचर्चित पाणबुडी आणि अंडर वॉटर आर्टिफिशियल रीफ हे दोन्ही प्रकल्प पुन्हा एकदा रखडण्याची भीती निर्माण झाली आहे. तर डॉक्टर सारंग कुलकर्णी यांच्या तडकाफडकी राजीनाम्यामुळे महाराष्ट्राच्या पर्यटन क्षेत्रात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप झाल्यानंतर नोकरशाहीच्या फेरबदलात महाराष्ट्र सरकारनं प्रशासकीय कार्यक्षमतेला अनुकूल करण्यासाठी काही I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. त्यात मत्स्य व्यवसाय आयुक्त अतुल पाटणे यांची पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागात सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पाटणे यांच्या नियुक्तीला आठवडा झाला नाही तोच डॉक्टर सारंग कुलकर्णी यांनी राजीनामा दिल्यानं चर्चेचा विषय ठरलाय. अंदमान इथं सागरी जीव संशोधक म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर सारंग कुलकर्णी यांची दोन हजार सहा साली एम टी डी सी सोबत स्नॉर्कलिंग प्रशिक्षक म्हणून नाळ जुळली होती. महाराष्ट्राचे तत्कालीन पर्यटन सचिव भूषण गगराणी यांनी सिंधुदुर्गमध्ये काम करण्यास त्यांना आमंत्रित केलं होतं. स्कुबा पर्यटनाचा फायदा स्थानिकांनाच झाला पाहिजे म्हणून वेळोवेळी स्थानिकांना प्रशिक्षण कार्यक्रम त्यांनी राबवले. पर्यटनाच्या अनेक नाविन्यपूर्ण संकल्पना मांडण्यात त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. डॉक्टर कुलकर्णी यांच्या तडकाफडकी राजीनाम्यामुळे कोकणच्या पर्यटनाचं मोठं नुकसान होणार आहे. दरम्यान सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यावर काय निर्णय घेणार आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.